नमस्कार, आज मी तुमच्यासाठी नाश्त्यामधला एक हलका फुलका पदार्थ घेऊन आली आहे, जो कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे. तेवढ्याच आवडीने केला जाणारा आणि भरपेट असा हा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे कोकणातील मौसूट अशी ही आंबोळी. आंबोळी करायला जास्त काही सामान नाही लागत आणि काहीही त्याची खटपट नसते. बनवायला तेवढाच इझी हा आंबोळीचा पदार्थ आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने आंबोळी. आंबोळी करायला आपल्याला थोडा जाडसर असा तांदूळ घ्यायचा आहे. रेशनचा तांदूळही इथे आपण वापरू शकतो. तर इथे मी तीन वाटी आपल्या जी घरची वाटी असते त्याने तीन वाटी मोजून तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी उडद डाळ. त्याचप्रमाणे पाव वाटी मी इथे चणा डाळ घेतली आहे आणि एक टीस्पूनभर आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहे. आता हे सगळं व्यवस्थित साफ करून आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर जवळपास पाच ते सहा तास ही डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित भिजत ठेवायला द्यायची आहे. आता जर तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी बनवायचं असेल तर आदला एक दिवस म्हणजे अकरा ते साडेदहाच्या दरम्यान तुम्हाला हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत आणि पाच ते चारच्या मध्ये हे तांदूळ पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ व्यवस्थित असे फुलले गेले आहेत आणि डाळही आपली थोडीशी मऊसूद झाली आहे. आता ह्यावेळेस आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यात जसं डोशासाठी किंवा उत्तप्प्यासाठी पीठ असतं त्याप्रमाणे थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला ते अगदी मीडियम असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं असं मीडियम असं वाटलं गेलं पाहिजे. डोशाच्या पिठाप्रमाणे हे पीठ आपण मस्त असं वाटून घेतलं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं पीठ मी काढून घेतलं आहे. मोठं भांडं किंवा डब्यामध्ये आपण ते काढू शकतो. बहुतेकदा थंडीतून आपलं पीठ येत नाही, तर त्यासाठी आपल्याला जवळपास दहा मिनिटासाठी हे पीठ एका साईडने हाताने किंवा पल्याने मस्त असं ढवळत राहायचं आहे. जेवढे बबल्स ह्या पिठामध्ये येतील तेवढं पीठ आपलं फर्मेंट होऊन मस्त फुललं जाईल. आता जेव्हा आपल्याला पीठ येत नसेल किंवा आपलं जे पीठ आहे ते फर्मेंट होत नसेल तर कोळसा अगदी गरम करून त्यात ॲड करायचा आहे. झाकण ठेवून त्याला एका शॉलने किंवा रुमालाने बंद करून उबदार ठिकाणी बारा तासासाठी ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बारा तासानंतर हे पीठ मस्त असं फर्मेंट झालं आहे. त्यातला कोळसा काढून हे पीठ पुन्हा मी एकदा फिरवून घेणार आहे. नंतर जेवढं पीठ मला हवं आहे तेवढं मी एका भांड्यात काढून त्यात थोडंसं मीठ चवीपुरतं ॲड करून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता जर तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी घट्ट वाटत असेल तर थोडं तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण ही जी कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट आहे. मी ह्याच्यात कुठल्याही पद्धतीचं पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर गावाला जेव्हा कधी आपण हे आंबोळे बनवतो ना तेव्हा ते भिडाच्या तव्यामध्ये बनवले जातात. आता भिडाचा तवा माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून हे मी फ्राय पॅन घेतला आहे आणि फ्राय पॅनवर थोडंसं पाणी टाकून अगदी कडकडीत गरम केल्यानंतर थोडंसं जेवढं आपल्याला जाडसर म्हणजे आपली जी आंबोळी असते ती थोडीशी मीडियम साईजमध्ये जाडसर असते, म्हणून तेवढं टाकून लगेचच झाकण ठेवून मी एका साईडने त्याला व्यवस्थित शेकवून घेतलं आहे आणि नंतर त्याला फ्लिप करून दुसऱ्या साईडनेही शेकवून घेतलं आहे. थोडंसं तूप आणि लोणी आपण ह्यावर ॲड करू शकतो. असं व्यवस्थित दोन्ही बाजूने शेकल्यानंतर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका पॅकबंद डब्यामध्ये किंवा चपातीचा जो डबा असतो त्यामध्ये आपण रुमाल ठेवून ते ठेवू शकतो. म्हणजे जे आंबोळ्या आहेत त्या संध्याकाळपर्यंत तेवढ्या सॉफ्ट राहतात. अशाच पद्धतीने हे सगळ्या आंबोळ्या मी बनवून घेतल्या आहेत आणि ह्याबरोबर आपण जी नारळाची चटणी असते तीही सर्व करू शकतो किंवा जे आपलं सा डोशासाठी सांबार असतं त्याबरोबरही आपण ह्या खाऊ शकतो. आता नॉर्मली ज्या आंबोळ्या आहेत त्या आपण चिकनचा मटनचा जो रस्सा असतो त्याबरोबरही सर्व केला जातो. तर अशा ह्या आंबोळ्या तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा. जी चटणीची रेसिपी आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे, तर त्या पद्धतीने जर तुम्ही चटणी केली तर ती तुम्हाला नक्कीच आवडेल. अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा, लाईक करा आणि अशाच ह्या मऊसूत आंबोळ्या तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा.